अवकाळी पावसाचा लातूर जिल्ह्याला मोठा फटका बसलाय. उदगीर शहर, उदगीर ग्रामीण, औसा परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि त्यामुळे फळबागांचं मोठं नुकसान झालंय. लातूर आणि जळकोट तालुक्यामध्ये एकूण पंचवीस एकर क्षेत्रावरती फळबागांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. औसा तालुक्यातील किल्लारी भागातील नांदुर्गा या शिवारातील बाबुराव बिराजदार यांची एक एकर द्राक्षांची बाग सोसाट्याच्या वादळी वाऱ्यामध्ये आडवी झाली. दोन दिवसात द्राक्ष निर्यात केली जाणार होती, पण अवकाळी पावसामुळे द्राक्षांचं मोठं नुकसान झालंय. काहीशी अवस्था अशीच जळकोट तालुक्यातल्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांची झाली आहे. पंडित दळवे हे केकत शिंद शिंदगी या गावातील शेतकरी आहेत. त्यांची केशरी आंब्याची चार हजार झाडं आहेत. पावसामुळे आंब्याचं मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर ज्वारी, मका, कांदा, हळद यासारख्या पिकांनाही मोठा फटका बसलाय.
मी दहा एकरमध्ये आंबा लावलेला आहे. माझी बाग <clears throat> पंधरा लाखाला विकली होती. काल प पाडव्याचं सहा वाज पाच वाजता ते सहा वाजता पावसानं वादळानं सगळं नासधूस होऊन गेलं. <clears throat> आता तर आता काय करावं हे काही सुधारणा गेलं आहे.
माझ्या शेतामध्ये मी दोन हजार केसर आंबा लावलेला आहे. त्या आंब्याचं काल अचानक पाऊस पाच ते सहाच्या दरम्यान अचानक पाऊस आला, वादळी वारं, एवढं चक्रीवादळ वा वारं आलं आणि एवढं नुकसान झालं आमचं की भयानक. पुन्हा आपलं ज्वारीचं नुकसान झालं. तरी ताबडतोब पंचनामे करून आम्हाला मदत मिळावी शासनाची, हीच आमची विनंती.
<clears throat> वाऱ्यामुळं बा बाग भुईसपाट झाली. चार एकरमधली एक एकर भुईसपाट बाग झाली. एवढं मोठं नुकसान आहे की भयानक नुकसान आहे. दोन हजार सोळाला बी अशी गारपीट झालती. महसूल मंत्री आलते, कृषी मंत्री स्वतः आले शेतात, पंचनामा झाला, अजून त्यांचं अनुदान मिळालं नाही. आता तर लोकसभेची धामधूम चालू आहे, अनुदान काढ मिळावं एवढीच आमची सरकारला विनंती आहे.
तर लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी नेमकी काय माहिती दिली आहे आपण पाहूया.
अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं आहे त्याच्यामध्ये मयत जनावरं नऊ दगावली आहेत. जळकोट आणि लातूरमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाने फळबागांचं नुकसान झालं आहे, ज्याचं नऊ पॉईंट शहाण्णव हेक्टर प्राथमिक जे नुकसान आहे फळबागेचं ते आमच्याकडे आलेलं आहे. आमचे सर्व तहसीलदार, एस डी ओ याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि जे पण नुकसान झालेलं आहे त्याची आकडेवारी तुरंत आमच्याकडे आलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.